दर्शक हो नमस्कार, वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. Ujani update 25 june 2025 सायंकाळची स्थिती. उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याचा विसर्ग जो भीमा नदीमध्ये सोडला जातोय तो आता कमी करण्यात आलेला आहे. 40,000 क्युसेकनं आता पाणी सोडलं जात आहे. सकाळी 50,000 क्युसेकचा विसर्ग सुरू करण्यात आला होता, मात्र तो आता कमी करून 40,000 क्युसेक ठेवण्यात आलेला आहे. वीज निर्मितीसह 41,600 क्युसेकनं पाणी भीमा नदीच्या पात्रात सोडलं जात आहे. उजनीमध्ये दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक ही 23,866 क्युसेक इतकी आहे आणि धरण 70.23% इतकं भरलेलं आहे. धरणातला एकूण पाणीसाठा हा 101.28 TMCचा आहे आणि यातलं उपयुक्त पाणी हे 37.62 TMC इतकं आहे. उजनीतून मुख्य कालव्यामध्ये 800 क्युसेक आणि भीमा सीना जोड कालव्यात 900 क्युसेक पाणी सोडण्याची प्रक्रिया अद्यापही सुरू आहे. दरम्यान निरा खोऱ्यात पाऊस थोडा मंदावलेला आहे. वीर धरणातून सोडण्यात येणारं पाणी आता कमी करण्यात आलेलं आहे. सकाळी 29,000 क्युसेकनं पाणी सोडलं जात होतं, मात्र आता हा विसर्ग कमी करून 19,000 क्युसेक इतका ठेवण्यात आलेला आहे. पंढरपूरला भीमा संध्याकाळी 5 वाजता 44,000 क्युसेकनं वाहत होती, तर नरसिंहपूर संगम या ठिकाणी भीमेचा जो विसर्ग आहे तो 64,000 क्युसेक इतका होता. हळूहळू आता भीमेची पाणी पातळी ही कमी होईल, मात्र अद्यापही उजनीतून 40,000 म्हणजेच 41,600 क्युसेक आणि नीरा नदीवरील वीर धरणातून 19,000 क्युसेक पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे.